दादांच आमदार साहेबांचं मी माफी मागतो की बोलण्यामध्ये जी लिष्ट होती त्यात कुणी करोटोकॉल तोडून बोलावा लागला खरं पाहिलं तर जो समाजाना आपल्या जरांगीर पाटलांना एक संघर्षशील नेतृत्व म्हणून असं नाव दिलेलं आहे आज त्यांचा वाढदिवस आहे फरक बघा किती असत ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी फक्त महादेव पुण्य यांना न्याय मिळण्यासाठी आज वाढदिवस साजरा न करता ईदिश्वरसाठी सभा घेण्याचा संकल्प केला बैठक घेण्याचा व्यापक तर या व्यापक बैठकीला सभेचं स्वरूपात मी सर्वांना विनंती करतो की मी बोलताना कृपया काळ्या असं काही वाजू नका कारण आपण भावनिक विषय तर मी आज स्टेज स्टेजवर मुंडन पण तो स्टंड झाले बंद केला जातो आमदार साहेबांनी सांगितलं बिंदू विषय तो काय होणार आहे एकच व्यक्तीने बदल्या करून वेळ जिल्ह्यामध्ये भरती केली प्रत्येक वालमीस प्रशासन आपल्या कंप्लेंट घेत घेतल्या जात नव्हत्या जेव्हा प्रकरण झालं होतं संतोष आणता स्वतः दादा रस्त्यावर बसावं लागलं आणि बसल्यानंतर मी गुन्हा दाखल आरोपी काढल्यानंतर त्याचं नाव यायला गेले दिवस म्हणजे प्रशासनात दात पण दबाव हे विषय मला सांगितलं की बाळाबाबत त्या वाल्मिकांसोबत असायच ना त्यांनी मला सांगितलं की भैया मुले जवळ वाल्मिकांचा काळ होता एक सूर्यवंशी म्हणून काही होत्या परळीच्या त्या उपोषणाला बसल्या होत्या आणि त्यांनी मला बोलवलं भैया या दोन मिनिटं माझ्या उपोषणासाठी काय झालं काही म्हणजे मला संस्था चालत मला पगार देत नाही मी इतके वर्ष काम करते म्हणजे काय करायला आहे कशामुळे देत नाही तो सरळ सरळ म्हणतो म्हणजे आम्ही खरोखर सोनारे वाचतो आणि वाल्मिक कराड आमचा बाप काही नाही त्या भाषेच्या काय करून मी व्हिडिओ फेसबुकला टाकला की वाल्मिक कराड तू त्या महिलेला जर न्याय दिला नाही ना तुला रस्त्यावर फिरून देणार नाही तो शब्द मला खरा ठरला आणि तो विचार केला की मी हे खुलो तर कशी कुठंतरी

किती दिवस झालं तर अटक केलेलं दोन दिवस झालं अटक केलेलं तरी आज कोकण नाही झालं माणूस म्हणून जन्म माणसं सारखं मागा आज मी मला या जातीमध्ये भगवान बाबा दिसले या जातीमध्ये मला नोकरी मुंडे दिसले ज्यांनी या भारत देशातले सगळे संपवले आणि त्यांच्याच प्रेमित काय गँग बोलतो काय मानताय तुम्ही आणि दादा जेव्हा आपला संघर्ष सुरू होता सत्तर पोरांनी आत्महत्या केलं ज्यावेळेस आत्महत्या करतात आरक्षणासाठी गोष्ट पाहायची त्यांचे कॉमेंट काय येत आहे उगच मी कुठे आत्महत्या मी त्यांच्या नेत्यांना सांगायचो की हे बंद करायचं सांगा माणूस मेल्यावर इतकं वाईट बोलतो तुम्ही इतकं घाबरेल बोलता मी ते म्हणायचे तो आमचा कार्यकर्ता नाही अहो तुमचा कार्यकर्ता नाही पण तुमचा समर्थक आहे

तुम्हाला असा जाळ्यात फासले ना त्या जाळ्यातून कस नाही त्या बघा तुम्ही इथून पुढे त्याने मी प्रत्येक सांगतो मी अजूनही हे बंद केलं नाही नेते म्हणून मिळवलं नाही या जिल्ह्याने तुम्हाला डोक्यावर घेतलेले या समाजाने तुम्हाला डोक्यावर नाच केले हृदयात ठेवलेले तुमची ही गरमशाही जर बंद झाली नाही का तुम्हाला लोकांनी तर गावात घेऊन दिलं नाही लोकसभेला प्रकाश दादा सारखे असतील

हातीवर तुम्ही धावून आता मराठात समाजाला आहे तुमचा लढा जोपर्यंत निकाली लागत नाही हा समाज तुमच्या पाठीमागे दादाच्या स्वरूपात राहणार आहे एवढं